नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. हा, आम्ही आलेलो आहे मंदिराची आमच्या ताडपत्री टाकायला, कारण मंदिरामध्ये थोडंसं लिकेज होत आहे.
पिशवी पाहिजे पिशव्या.
तर आपले मुंबईकरी आलेले आहेत मुंबईवरून खास ताडपत्री टाकण्यासाठी.
हो आहे.
तर आता ताडपत्री कशा प्रकारे टाकणार आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटेल.
हो हो कोयती आहे, कोयती बाबा.
कारण नंतर श आपला दिवसभराचा ब्लॉग असणार आहे, कशा प्रकारे असणार ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतात. थेट व्हिडिओमध्ये बघत राहा तुम्ही. बाबा वगैरे वरती चढले आहेत, नतुदहाल बाबा त्यावरून घुमटला बांधता येते व्यवस्थित. कारण हा आमचा मंदिराचा घुमट आहे मस्तपैकी. म्हणजे द आपला पाणी वगैरे लागून लागून जरा कलरचं थोडंसं जाऊ नये म्हणून आम्ही लोक थोडं दरवर्षी चांगल्या प्रकारे ताडपत्री वगैरे बांधून ठेवतो.
तो पाईप नाही जाणार नाही, राहू दे, मग राहू दे.
म्हणजे मंदिर बरोबर आम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे आपल्याला. हा, रवी आला आहे मुंबईशी खास, आंबे पण लावणार आहे, आंबे पण लावायला आला आहे खास. आणि एम डी के पण आलेला आहे आणि सीतामदा आहेतच गावाला. आता वरती रिद्धेश आहे आणि ही आमची ताडपत्री आहे. आता सांभाळून सांभाळून चढायला लागेल वरती.
हे साडे शे शिडी कशी लावले?
शि
थांब बाबा थांब.
हे शिडी अरे येण्याच्या पाकलीमध्ये शिडी भरली.
शिडी शिदा आहे, शिदा
काय तू लागत आहे? हा पाकली सोडून पाकली सोडले.
घ्या घ्या अजून
रितेश बघ, पाकली सुटले.
पाकलीवर जायचं.
ते बरोबर ही करा, सांभाळून.
नाही नाही, काटाला पाहिजे.
हा,
हो जर
हा गावचा आमच्या म्हणजे एकदम निसर्गामध्ये मंदिर आहे एकदम मस्त आहे की.
थांबा, ते हा काढू दे, त्याच्यावर
पावसाचे वातावरण बघा कसं आहे आणि सूर्यदेवाचं पण आगमन झालेलं आहे.
हे कोयते हे कोयते आहे ते कागद
पाऊस पडून गेला थोडासा.
मग या कोयती टाकून खाली बरं पारशी लागून
पाणी नको जरा, तो आहे तो बरा, पाणी नको जरा.
खूप उंचावरती सांभाळून चढायचं असतं इथे.
ओमकार कागद बघ, पाणी नको जरा त्यांना. फाटला तर पाणी नको बाटलीला घुसणार नाही ना.
ऑइल पण कलर लावा पाहिजे होता.
यामुळे सवय नाही थोडी शिडीवर चढायची. तर बरेच वर्षानंतर आपलं सी शिडीवर चढतात, त्याच्यामुळे कसं आहे
पाणी घालेल मग आतमध्ये.
नाही.
थोडासा कापा भरतोय. मग
काय मारलंय थोडी.
ही रस्सी सोडायला मी अर्धा तास गेला आम्हाला, म्हणजे ते शेडात नव्हता भेटत आम्हाला. काय शिपी गाठ होती ना, शिपी गाठ होती. आणि वरती पूर्ण बांधलेलं आहे घुमट आता. आणि पावसाचं पण जोरदार आगमन झालंय बघा, पाऊस येत आहे.
कॅमेरा यांचे फिरव.
हे आपलं मेहनती माणूस आहे गावचा आपला. कधी पण बोला, एनी टाईम बोला, कधी पण तयार माणूस असता.
हो रमिता, असं गोल घेतो ना.
हा सर
पोस्टरे बाबा खाली बसलेत, मुंबईचे आलेत हा, सहा महिन्यानंतर आलेले आहेत.
कागद दे राहू दे.
तोंडावर एकदम पाणी आलेलं आहे त्यांच्या.
देऊ कागद उद्या.
हा, कागद याचं बांधून देऊ ना.
आणि एक कोपरा बांधा ते मला बघू दे कसा तर.
रस्सी नारळांची रस्सी आहे एमडी, बरोबर सोड.
हे बाबू, ते कोपरा बांधला. हा.
हा तेच आपण सैन्य करायला त्या.
तर खाली बघ, खाली जाशील इकडे.
हो ना.
हा, जे आयला भरोसा नाही तिकडे तू.
ह्यांची आमचा कागद वरती केलेला आहे ताडपत्री पुऱ्या आमच्या घुमटला पॅक करणार आम्ही.
अरे हा शेव, हा शेव तो नाही तो राहू दे. अरे हा राहू दे, हा हा दिलं नाही ना, हा तिकडे जाऊ दे.
आपलं कसं गाव ठिकाणी जो पाऊस पाऊस असतो खूप जोरात असतो आणि खूप खूप जोरात धडकतो पाऊस हा.
हा असा फिरवून द्या. बस. असं तू फॉलोच करायला पाहिजे होतं रे.
तर मुंबईच्या पेक्षा इकडे गावाला जास्त आपली पावसाची शक्यता जास्त असते.
थांबा, दोन सेंटर कर बाबू. हे रितेश, इकडे इकडे तू इकडे. अरे होता उभा तिकडे ते. हा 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 तू इकडे घे.
खाली वर, खाली वर.
अरे नको खेचू ह्याला, पण खेचू नको तू.
ए, खेचू नका, खेचू नका.
काय ना रितेश, हा तू खेच.
हो, खेचू नका.
रितेश, रवी तुझा कोपरा तिकडे, रितेशच्या तिकडे.
हा. आता हा कोपरा घे.
अरे हा कोपरा आहे ना, हा असा येऊ दे.
हा इकडे माझ्याकडे येऊ दे, माझ्याकडे येऊ दे, माझ्याकडे येऊ दे.
समजलं?
हा, समजलं.
हा ह्याच्या वर चढवायचा रितेशच्या वर.
तुम्ही एक हाताने असा वरती करीत जा ना.
कोण कोण आम्हाला वर आहे भरपूर.
तुम्ही वरती का- खाली सोडा ना जरा का- खाली. वरती घ्या अजून.
असा करीत जा.
हा
इथे सेंटरला येऊ
अरे जरा इकडे येऊ द्या.
हा बरोबर बरोबर बरोबर.
दे.
अरे खाली येऊ दे जरा.
हा हा
वर येईन खाली आणि ताणू नका, वर येऊन दे ते.
नाही नाही, तुम्ही
हा,
घ्या घ्या.
वरती घ्या, तुम्हाला किती पाहिजे तो.
हा, बस. हा, बस. बाबू काय करतो, कसा आयडिया करते आता? हा, अरे हा बा, हा शेव कुठे गेला?
अरे चार साईडला चौघ जण उभं राहा ना. हे बाबा, त्या
हा नको वर, हा
बरोबर आहे.
साईडला उभं राहा.
शेव घेतो असा.
कागद टाकायची सुरुवात आणि पावसाने जोरदार आक्रमण आक्रमण केलं नाही, जोरात पाऊस
पाऊस येत आहे तो.
वादळ वावदल नाही ना?
वावदूल आहे पावसाचा,
वरून आलाय रे बाबा.
वरून आलाय, चांदीनाकडं धावत आलाय पाऊस. अब कडकडताय
कडकडते म्हणजे म्हणून मी ते घेतो तंबाखू साईडला.
हे बा बाबा काय भिजायला थांबलंच का काय?
बाबू शिडी लावतो
हो लावता हा पण बांधतो ना सर.
पाऊस येत आहे वरून
बाबा तू कोण आधी बांधता एकटं शेव करून ये.
जोरात पाऊस. आता हे सर्व भिजतील मुंबईकर या पावसात. मोबाईल ठेवूया जरा कागदामध्ये.
शिडी लावू काय?
या उंच टोकामध्ये बसलेले आहात.
हे अरे बरोबर
कागद
थांबा, तुम्ही
आहे.
थोडासा कमी पडला खाली, नाहीतर बाकी ओके आहे कागद.
इथं बांधत या तुम्ही वरनं. त्याला शिडी लाव तिथं. शिडी लावू काय?
तेव्हा कागद फाटताय बाबा, पाय देऊ नका कागदावर.
कागद पाहिजे का तुला?
खाली असते असते घ्या.
आधी सैल सोडू, नंतर मग आपण खेचू.
इथे इथे झालाय बरोबर.
हा, आता इथून यायला पण खाली उघडा आहे.
हा बाबा, तुम्ही आधी बांधून घ्या, नंतर मग आपण एकदम पीठ घेऊ.
हा,
तुम्ही बांधून वरनं खाली उतरा.
हा.
दे रस्सी दे बाबा, इथे शिडी लावतो.
हे रशी दे बाबू.
गावकरी आपले आहे सर्व.
शिडी लावू का शिडी?
इथे शिडी लाव ना त्याला वर.
ती रशी दे.
त्या साईडला आहे.
हं?
कुठला तो एका ठेव.
हा, ही रशी दे. इकडे लावू.
ह्याचे क- माप असा काढून पुन्हा का- हा मागे घे, मागे घे.
हा फोटोच.
बस अजून अजून टाक.
मग खेडा तुमच्याकडेच आहे.
तू मागे घे ना. हा, बस आता ये इथे इथे पाय ठेव.
ए बाय, इकडे या कोणती लोक ना.
हा. हं.
अशा प्रकारे आपला कागद बांधलेला आहे एकदम टाईटमध्ये, टाईट करून एकदम रस्सी. खूप मेहनत लागली, म्हणजे सहा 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 जण गडी आहेत तरी पण पुरले नाही एवढं कागद बांधायला. खूप
त्या साईडने होती.
हा तिकडे.
उंचावरती हवा पण लागते ना, एकदम टाईट वगैरे, पाणी आतमध्ये आलं नाही पाहिजे.
त्या साईडने
अशा प्रकारे कागद बांधलेला आहे
हा बघ,
वरतून जा हा काय ते.
मस्तपैकी.
हा एवढ्या भागात घे, खाली खाली घे, खाली घे,
ते दादा इकडं खाली होते. थांब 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 थांब.
तर मुंबईकरी आले त्याच्यानंतर कामाला सुरुवात केलेली आहे, कारण एक दोघांचं काम नाही हा,
हे खाली घे. हा बघ, तुझं लक्ष देत नाही त्या. अरे सहा इंचाची गॅप ठेव. हा बस.
घ्या आता वडा.
हो बघा इकडे. हा बस. थांब बस.
आपलं देवाचं काम आहे ते व्यवस्थित केला पाहिजे आपण.
हे मागे सोड.
मी नाही पकडले.
आणि महादेवाचं मंदिर आहे आपल्या
मामा सोडा हो.
नको फाटल तो, हो वडा तुम्ही फाटल तो.
शिवशंभो. काय
नाही याला सारखी फोन का. मस्त गॅप आहे,
इथे कांट्यावरून भाऊजी पण आलेले आहेत बघायला कागद कसा बांधतात ते.
भारी वाटतं. तिकडे उभं नाही सांगितलं नाही त्याचा.
टावेल बिवेल लावून एकदम मेस्त्री आहेत ते पण.
खाली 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 खाली.
हे मेस्त्री आपले भाऊजी मेस्त्री आलेले आहेत.
अजून वर नको हा टाकता त्याच्यात. हा बरोबर जरा टाकून नाही चांगला आहे. हा नाही वर नाही येणार आता.
पण ही कणकांची वली करायला आला. आता दुपारपासून आम्ही कुपनी घातली इथे. कुपनी थोडा वारा लागून पडली, हिला काहीतरी लावायला लागल. वाऱ्यानेच कोसळताय बघ, कुपनी येते वाऱ्याने खाली. ही कुपनी शेव वगैरे आणून क आपला बोरीचं बोरीचं झाड तोडला, शेव लावल्या आता सर्वीकडे. ह्याच्या आतमध्ये गुरांचा गुरांचा त्रास असतो खूप, तर त्याच्यामुळे शेव वगैरे गच्च लावावं लागतं कर्दीचं वगैरे. आता इथे आम्ही कणका लावणार आहोत. आता भाजवण विजवण झाले, बाय उचलत आहे. आता लावूया कणका, तुम्हाला दाखवतो. हे बघा, कणकण असे बुक आलेले आहेत एकदम मस्त आहे की. करिंद पण आहे त्याच्यात. हां हां एकदम पांडे आलेला आहे. हो का, पांडे आज मुंबई झाला आहे. <laughs> काय करणार, शाळा आता चालू होत आहे, त्याला जायचं मन नाही होत. या इकडे ये, मुंबई चाललाय आता. झाला मजा करून झाले. कोंबडी बिंबडी खाल्ला असेल आज. हा कोंबडी कापलेली ना, गावठी की दोन्ही पण? का का मुंबईला जाताना कोंबडी खाल्ल्याशिवाय जाणार नाही. चिकन विकन चिकन पोल्या पोल्या बनवलेल्या, पोल्या चिकन खाऊन चाललाय आता मुंबईला. आता येणार कधी?
हे अशा प्रकारे भाजवण केली जाते आणि अशा प्रकारे वरी जमीन एकदम सुपीक आहे, मस्तपैकी जमीन आहे. भरपूर येतात कणका इथं. असं आम्ही जमीन आमची नाही आहे पण दुसऱ्यांची आहे भावकीमध्ये, ते आम्ही करायला घेतलं आहे मस्तपैकी. आणि हे डांबा आता कणका लावल्यानंतर असे साईडने असं डांबं लावलं जातात, म्हणजे व्यवस्थित त्यांना त्या डांब्यांना वेल बिल पकडून वर जाते. प्रकारे शिरा घेऊन यायचा, लावायच्या मस्तपैकी. मोठीच्या मोठी आहे ओली. पावडा होय कुठं आहे?
हो ना. हे का टाकलं?
घेऊ माती वडून घेऊ.
कसं लावा किती वरती कुठं?
हा
वरती नको वडू.
नंतर वडायची आहे.
हम्म.
मस्तपैकी लावूया, मग गणपतीला येऊ तेव्हा माहिती पडेल आपल्याला. गणपती दिवाळीला कणका उकरले जातात, मग कणका भेटतात. मग करिंद पण आहेत त्याच्यात. करिंद किती आणलास?
हा?
दोन तीन करिंदच आहेत. हा करिंद आहे, छोटे छोटे आहेत ते,
हम्म. हो, लहान लहान चाल भारी भारी.
बारीक बारीक करिंद आहेत.
खाली माती आहे भाजलेली, वर काय ती वरून ठेवलेली.
हम्म
खाली आहे माती भाजलेली.
खाली भाजलं ते,
हम्म. ही वर अशी टाकलेली.
मग अजून खोदायची नाही आहे.
हम्म, आता खोदून तेव्हा लावणार.
मग पावड्याने घे वडायला लागेल, अजून अजून उकरायला लागेल ना.
हा, अजून उकरायची आहे. ही वडलेली दोनदा.
खोदू ना.
हो हो.
हे खाली आहे, दगडी आहेत त्या. होय
उलटा फिर, उलटा इकडे फिर.
इकडे बस ना.
हो, जेवढी खाली आहे तेवढी वरती कर. भाजलेली.
आधी खा पावड्याने खाली साईडला खेचाय नको.
तर आता वही खेचायची नाही, आता त्याच्यात लावायची. त्याच्यात लावायची आणि ही वर माती परत वडायची हो.
भुईशेंगा कधी लावशील?
आणायची आता, आणील तेव्हा.
व्यवस्थित माती लावलीस ना.
तिकडे मग बापाने घट्ट घेऊन ना त्या किल्ल्यापासून असं डेलकवाले म्हणजे आपण अशी डेलक्याने सेवा असं सारखं असं दा रानटी लावून खाली ते रा- त्या त्या ते ते किल्ल्याचं ते पासा पासा डेलकवाला आणि पासा म्हणजे त्यांना असं सेवानं असं लाईन म्हणून डेलक्यावर ठेवायची करणार ती अंजिरा मातीचं मारायला कुठे घरा हा आणणार कुठे घरात ठेवून गेली ना.
कुठल्या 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 ते दुसऱ्यांचा असते ना कुणाचा का?
हे रुपयाची आईने कॉल केला की नाही आणला? भरपूर माती आहे ना.
खाली बघा अशी भाजवण केल्यानंतर अशी जमीन सुपीक जमीन मस्तपैकी आहे. दरवर्षी म्हणजे कित्येक वर्षी ही कणकांची ओली आहे इथे मस्तपैकी झालेली आहे. खत पाणी पण मस्त आहे, चांगली कणका होता तिथे. पुढं कशाला हे करता अजून? खोदल्यानंतर असं एक एक
हा कलिंदा गेला आबा आबा या कलिंदा लाव या.
हम्म
हम्म हो हो मोड आलाय त्याला बघ, करिंदीला बघ हा कसा होता असं.
कशी काय काय लावतो तू?
तर कशी
चांगली वर्ण माती सगळी बरोबर घियाची ना, कणका असा हे करायचा ती अशी कशी काय कशी लावते ती
आता ही माती वडून ही वर माती वडून घ्यायची परत
घियाची ना तवा जे सगळी घियाची ना कणका लावायची
ह्याच्यावर.
मग सगळी.
हे आता माती सर्व वरती घेतलेली आहे, तर ह्याच्यावरती कणका लावायची आहेत.
पाण्याची बाटली.
घ्यायचा आत टाकायचा मातीमध्ये. खाली माती खूप खोल आहे, असे रुजलेली आहे टोपलीमध्ये अशीच.
गिलावलीची पण काही वाट टाकून ठेव, थोडीशी गिलावलीची मस्त होती. वाघाला गवतात हा नेहमी किंवा वर्षाचा बारा महिने बघतो, त्याला पलीकडचं गाव दिसतच नाही.
खायला खूप मजा येते. चांगली लावली तर मस्त होतात एकदम. मोडं बघ कसे वरती येतात बटाट्यासारखे एकदम. बटाटी पण अशीच लावतात. बटाटी हां, बटाटी होतात कसली ती पण जास्त. हे गावडीनबाई आले. गावडीनबाई कुठे तर जात आहे फणस आणाय वाटतंय असा.
अशी कणके लावते, अशी खडक्या झालं तर म- काढताना मोडलं तागणं आत वर वडाय काय ते आतमध्ये राहिलं.
मोठं झालं एकदम.
अगो पोरे, मी बरं मी मी यायला तयार झालेली. ह्या ह्या दीपूची गाडी आली बाया, गाडी आली खताची कोण आली तर सामान देऊन जरा तर तो खोकं एवढं आलं सामानाचं. वर अंडा पोर खताची गोण आता नेल ना माझे धावा धाव नेलं. आता मी गाडी बघतली बरं कोणाची आली ती तिकडे पहिलीकडनं, तर करू तरी काय? हा खताची गोण कुठं नेऊन मसाला आणला ते चुरीशी नेऊन आणला. काय बघशी तो रवी पण तसाच, हा पण तसाच. हो.
तू जातास कुठं? काय नाही फणस. हां
आमच्या आईचा मेवनाच मेला, त्याला हळदीला हाक माराय.
हां हां. चिकन का मस्त आहे की. अरे मोड मस्त आलेत. तर हे असं फूडपर्यंत लावत जायचं आहे. अशा प्रकारे पाऱ्याने होल पाडून डांबे असे लावले आहेत. मी होल पाडत मी होल पाडले हे सर्व बाकी डांबे लावले आहेत. बाबा हे डांब लावतात पूर्ण असं डांब लावून आपली जी कणकांची वेल आहे ती वरती गेली पाहिजे डांब्याने पकडून. तिथे कातल आहे जो थोडा कमी पडला दम लागला. हे वरचं भरपूर मोठं मोठं लावलंच, खाली बारकं बारकात. हां
पारे घ्या काय वा बारक.
तर ही कणकांची ओली करायची खूप मेहनत आहे ह्याच्यामध्ये पण. सर्व हे ठीकठाकाने सर्व करायला लागतं एकदम व्यवस्थित. हे डांबे बघा व्यवस्थित लावलेले आहेत मस्तपैकी. वेल जाईल वरती. झालेलं आहे आता पूर्ण काम. निघूया घरी.
चालले सीतामदा मुंबईला चाललेले आहेत.
दिसतंय.
हम्म दिसतंय हो.
दिसतोय काय?
तुम्ही दिसणार नाही असं काय, काळोखात पण दिसताव तुम्ही.
हा.
आणि तनिष तनिष चाललाय मुंबईला. किती किती दिवस होता तनिष? हा अरे म्हणजे एक महिना राहिलास.
लय दिवस होतो. हा.
आता काय खाऊन पिऊन मग एकदम मस्त ना.
हम्म.
खा का खाल्लं नाही त्याने सर? हा कोंबडी, आज चिकन खाल्लास ना?
हो. हम्म.
आता कुठं मजा कुठे येतं तुला? गावाला येतं की गावाला मस्त वाटतं ना?
गावाला. हम्म.
गावाला मजा करते येऊन तो, म्हणजे दिवसभर आपला चालू असतं इकडून तिकडून फिरायचं ना.
हो.
हा सकाळी किती वाजता उठायचं इकडं?
सात.
आणि मुंबईला
स- मुंबईला बारा वाजता.
बारा वाजता. बघा काय फरक आहे याच्यामध्ये. <laughs> गावाला सात वाजता, मुंबईला बारा वाजता, म्हणजे गावाला आपसोय जाग येतं ना. मस्त आहे. चला आता गाडी येईल थोड्याच वेळात. बाय काहीतरी सांगताय हा इकडे, म्हणजे पाठच्या सीटला बस <laughs> एकदम तो म्हणजे आता म्हणजे आजच आलाय आणि आजच चाललाय, त्याचा हाफ मूड झालाय थोडा. दोन दिवस राहायला पाहिजे होता त्याला वाटतंय, <laughs> पण काय करणार, मुंबईची आपली परिस्थिती तशी आहे, काम केल्याशिवाय पोट भरू शकत नाही.
तू व्यायाम व्यायाम करूया.
गाडी आलेली आहे आणि आपले मुंबईकरी निघालेले आहेत,
हा हो म्हणून
तर चाललेले आहेत आता मुंबईला. मस्त की
हा बाय चल. हो ये ये.
बाय वगैरे आहे. बाय बॅटरी पेटव. चला गाडी येईल आता.
हा
हो तिथे जा तिथे राजेश उन्हे आहे जागी जागी आहे, तिथे बसले.
अरे तू ऐसा घ्या. हा हा तिकडे कुठे आता?
हा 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 दिला ना बाय दिला.
गेला बा, ठेवलाय बा ह्याच्यात.
काय कुणा करायला बघून घे.
अरे पोरा गजबात गजबा आता चिटबीन.
हम्म <laughs> आता चिडबीन होईल.
हो पोरा अगदी ढाकमाक ढाकमाक एक सारी वाजवी.
फक्त मुंबईवरून येताना खाली एक बॅग आणतात, जाताना बघा हवा तेवढं वजन, नुसतं फणसाचं वजन.
हो हवा तेवढा.
<laughs>
म्हणजे तू व्हिडिओ केलास का काय?
हा
हा, तेव्हाच हे.
चार चार आणि पाच पाच फणस घेऊन खाली जे मुंबईला गेलेत ना पहिले, त्यांना आठवण पडते फणसांची.
हम्म. हो
जोपर्यंत फणस नाही संपत तोपर्यंत फोन करतील.
हो आंब संपलं.
निवटं आता येतच नाही ना, निवटं खाली चार दिवस आपल्याला दाखवतात.
हो
मु मुंबईचे माणसं गुटखा गिळतायत, निवटं पाहिजे.
आंब संपलं.
सीतामदांच्याकडे जाम वजन. हा काय हो सीतामदा,
ते निवटं दिलं ना त्याच्या भावाच्या
निवटं काय? हां हां.
हे काय शांताराम येतात.
बायनी बघा किती आणलं सामान.
हो.
हो तिकडे सामान टाका रमेश. तिकडे टाकून घे चला.